yawal येथील तहसील कार्यालयामध्ये आधार व्हेरिफिकेशनकरिता संजय गांधी निराधार योजना विभागात महिलांनी प्रचंड गर्दी केली आहे. निराधारांनी या ठिकाणी आपले आधार आणि मोबाईल घेऊन रांगा लावल्या आहेत. yawal तहसील कार्यालयामध्ये सोमवार दिनांक तेवीस december रोजी दुपारी अडीच वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात गर्दी होती. तर एकूण लाभार्थींपैकी ऐंशी टक्के लाभार्थ्यांच्या नोंदी झालेल्या असून वीस टक्के लाभार्थ्यांची नोंदी ही एकतीस डिसेंबरपर्यंत केली जाणार असल्याचे सांगण्यात आले आहे. yawal येथील सातोद रस्त्यावर तहसील कार्यालय आहे. या तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी निराधार विभाग आहे. या विभागात yawal येथील संजय गांधी निराधार योजनेतील एकूण अठरा हजार तीनशे चौतीस लाभार्थ्यांची आधार व्हेरिफिकेशनचे काम सुरू आहे. याकरिता येथील कार्यालयात सकाळपासूनच गर्दी होत आहे. आधार व्हेरिफिकेशनचे काम आता जवळपास ऐंशी टक्के झालेले आहे. येथे आतापर्यंत चौदा हजार सातशे चौऱ्याऐंशी नागरिकांचे आधार व्हेरीफाय झालेले आहेत व उर्वरित नागरिकांचे एकतीस डिसेंबरपर्यंत आधार व्हेरीफाय केले जाणार आहे, अशी माहिती संजय गांधी निराधार विभागाकडून देण्यात आली आहे. या ठिकाणी आधार व्हेरिफिकेशनचे काम तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली संजय गांधीचे नायब तहसीलदार मनोज खारे सह कर्मचाऱ्यांच्या वतीने केले जात आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.